पैशाच्या मागणीवरून झालेल्या वादातून संतप्त प्रियकराने थेट प्रेयसीचा खून करत तिचा मृतदेह दौलताबाद घाटात फेकल्याची अंगावर शहारा आणणारी घटना गुरुवार तारीख 24 रोजी रात्रीच्या सुमारास घडली होती. यातील आरोपीने शुक्रवार रोजी स्वतः सकाळी शिऊर पोलीस ठाण्यात हजर होत खुनाची कबुली दिल्याने हा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार मृत युवतीचे नाव दीपाली गणेश आसवार, वय 19 वर्षे, राहणार माळीवाडा असे असून ती कन्नड येथे आपल्या बहिणीकडे वास्तव्यास होती. तर सुनील सुरेश खंडागळे, वय 21 वर्षे, राहणार माणकी असे घटनेतील आरोपीचे नाव आहे. याबाबत पोलिसांना सुनीलने दिलेल्या माहितीनुसार सुनील याचे मयत दीपाली हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. गुरुवारी सुनीलने वडिलांची मोटरसायकल घेऊन कन्नडला जाऊन दीपालीला भेट दिली. त्यानंतर दोघेही दिवसभर वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते. रात्री दौलताबाद घाटात त्यांच्यात तीव्र वाद झाला. वादाचे कारणही गंभीर होते. दीपालीने सुनीलकडे 1 लाख रुपये मागितले आणि पैसे न दिल्यास गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. या धमकीने संतप्त झालेल्या सुनील याने आपले भान हरपून रागाच्या भरात दीपालीचे डोके दगडावर आपटून तिचा जागीच खून केला आणि नंतर मृतदेह घाटात ढकलून दिला. ही घटना घडल्यानंतर काही तासांनी सुनीलला झालेल्या गोष्टीचा पस्तावा आला आणि त्याने थेट शिऊर पोलीस ठाणे गाठत खुनाची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांनी तात्काळ दौलताबाद पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक घटनास्थळी रवाना झाले. पोलिसांनी मृतदेहाचा शोध घेतला असता काही वेळातच तो आढळून आला. नंतर ओळख पटवून मृतदेह दीपाली आसवार हिचा असल्याची खात्री करण्यात आली. दरम्यान आरोपीला शिऊर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा पुढील तपास दौलताबाद पोलीस करीत आहेत.